पाचवी, सहावी, सातवी, आठवी, चार वर्ग. तर हे बघा, आता तुमचा आठवीपासून जे टप्पा सुरू होणार आहे ते किशोरवयीन मुलांचा सुरू होणार आहे. हां, तर तुम्ही त्याच्या अगोदरचे म्हणजे प्री फेजमध्ये आहात. तर शासनाने एक सर्वे केला 12 ते 18 वर्षाच्या विद्यार्थ्यामध्ये, केंद्र शासनाने त्या आरोग्य विभागातर्फे. त्यांच्यामध्ये त्यांना त्यांच्या असं लक्षात आलं की मुलं असू द्या की मुली, 50% ओव्हरऑल पॉप्युलेशनच्या 50% पॉप्युलेशन हे ॲनिमिक होते, म्हणजे रक्त कमी होतं. मुलं आणि मुली मिळून अर्धी संख्या, जवळपास अर्धी संख्या याचे ॲनिमिया म्हणजे रक्त अल्पता, रक्त कमी होतं त्याच्यामध्ये. तर मग रक्त कमी असल्यामुळे काय होतं माहिती आहे का? तर थकवा येणं, अशक्तपणा, एक ह्याच्या व्यतिरिक्त महत्वाचं म्हणजे आपल्या एज ग्रुपमध्ये काय होतं की अभ्यासात पण विद्यार्थी मागे पडतो, कारण ते ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी ब्लडची कमी होते आणि मेंदूच्या कार्यक्षमता कमी होते. रक्त कमी असल्यामुळे काय होतं, मेंदूची कार्यक्षमता कमी होते. कार्यक्षमता कमी झाल्यामुळं अभ्यासात आपण मागे पडतो, इथपर्यंत ते त्याचे परिणाम होतात. मग त्याच्यामुळं शासनाने विकली WIFS म्हणजे weekly iron folic acid programme सुरू केला. मागं तुम्हाला देत होते ना गोळ्या, दर सोमवारी निळ्या कलरची रक्त वाढायची गोळी मिळत होती ना, आता एक सध्या नाही ती गोळी. ॲनिमियाचे लक्षणं त्याच्यामध्ये रक्त अल्पता, शारीरिक कमजोरी, विकनेस, भूक न लागणं आणि मेंदूची कार्यक्षमता कमी होणं. तर रक्त वाढायसाठी काय काय करायला पाहिजे? एक तर ट्रीटमेंटचा भाग वेगळा आहे, इंजेक्शन घ्यायला पाहिजे, गोळ्या खायला पाहिजे, पण ह्याच्या व्यतिरिक्त नॅचरली रक्त कसं वाढायला पाहिजे? शरीरातून वाढायला पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण काहीतरी खाल्लं पाहिजे ना रक्त वाढायसारखं. तर कुठले कुठले पदार्थ खाल्ले पाहिजेत? आठवीचे मुलं विज्ञानात असेल ना तुम्हाला, ठीक आहे, सातवीपर्यंत असेल, पण आठवीचे रक्त वाढायसाठी कोणी सांगा, एक पदार्थ सांगा खाण्यामधला. हिरवे पालेभाज्या नका म्हणू, कॉमन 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 सांगू नका. आता सगळे काही झालं की हिरवे पालेभाज्याच म्हणतात, ते सगळ्यांना माहिती आहे की सगळे सगळे विटॅमिन हिरवे पालेभाज्यात असतातच. हं? सांगा रे. ठीक आहे, मी सांगू का? बीट, बीट खायला पाहिजे, खजूर, ओली खजूर, पेंड खजूर म्हणतो आपण, डाळिंब, हिरवे पालेभाज्या तर आलेच, नंतर गुळ शेंगदाण्याचे लाडू, हां, असे हे डायटरी आयटम्स आहेत, फूड आयटम्स आहेत. याच्यामधून मग तुमचं रक्त वाढणार आणि आपलं जे रक्त कमतरता आहे, रक्त अल्पता आहे, ते आपण दूर करणार. गोळ्या तर देणारच आपण. शासनाने ते विकली म्हणजे आठवड्याला एकदाच गोळी सुरू केली होती, निळ्या कलरची होती, सोमवारी देत होतो आपण दुपारच्या तुमच्या भोजनानंतर, आणि ती सलग 52 आठवडे घ्यायची होती, तरच फायदा करणार होती ती. ते तुम्ही खाल्लं की फेकून दिलं? खाल्लं, वा वा, छान. हं? खायचं ते, ते खूप चांगली गोळी असते आणि खूप फायदेमंद असते. हं? आणि हा त्याचं एक लक्षण असते की रक्त कमी असल्यामुळे चट्टे पण येतात. मुली, विशेषतः मुलींच्या गालावर, चेहऱ्यावर पांढरे चट्टे असतात ना, आपण म्हणतो ते कशामुळे आले, आपण दुधाचे चट्टे म्हणतो, ते एक लक्षण आहे, ते असे चट्टे येणं. हं? ठीक आहे, आपण तर खायचंच हे, पण आपल्या ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या फॅमिली मेंबर्सला पण, आपल्या घरातले कुटुंबातले जे व्यक्ती आहेत त्यांना पण खायला हे करायचं आपल्यासोबत, विशेषतः लेडीज असतील तर त्यांना पण सांगायचं, पालक वगैरे, हिरवे पालेभाज्या, बीट, गुळ शेंगदाण्याचे लाडू, डाळिंब, शेप असे पदार्थ. हं?
आणि दुसरा भाग म्हणजे जीवनसत्व व्हिटॅमिन ए, जीवनसत्व अ ची कमतरता, अभाव, हा पण खूप मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थ्यांमध्ये आढळून येणारा, आता आजार म्हणणार नाही आपण, असं हे डिसीज म्हणणार नाही, पण एक कमतरता एक प्रकारची ज्याच्यामुळं आजार होतात. व्हिटॅमिन एचं काम काय आपल्या शरीरात, कुठल्या अवयवासाठी व्हिटॅमिन ए आवश्यक असतो, कशासाठी आवश्यक असतो व्हिटॅमिन ए? निकोप दृष्टीसाठी, चांगल्या विजनसाठी. तुम्ही आता मला बघायलो, मी दिसायलो की एकच दिसायलो की दोन दिसायलो? <laughs> ठीक आहे. हां, तर हे जे दिसण्यासाठी व्हिटॅमिन ए आवश्यक असते. हां, व्हिटॅमिन ए कमी असेल तर काय होतंय? रातांधळेपणा, कमी दिसणं, चष्मा लागणं, इथं काटेरी फोडं येणं. आहेत का कोणाच्या हाताला काटेरी? कोपराला जास्त प्रमाणात असेल तर सांगा. कोपराला असतात, गुडघ्याला असतात, काटेरी फोडं असतात. बघा एव्हरीवन, बघा, चला लवकर बघा. बघणार रे, माझ्या नाही रे, तुझ्या बघ म्हणालो. तू तू बघ बघ, आहेत का कुणाला? बरं, व्हिटॅमिन ए कशामध्ये जास्त असतं? कुठल्या फूड आयटममध्ये, कशात असतं? कोणी कोणी पण सांगा, तुम्हाला पेन गिफ्ट देतो मी. सांगा, व्हिटॅमिन ए कशात जास्त असतं? रिसोर्स. हा, छान छान छान. अंडे आणि दूध. अजून? कॅरट, हा, पपई, वा वा. गाजर, पपई, हं? रताळे, आलू, आलू नंतर ते स्वीट पोटॅटो, रताळं, हं? हे पदार्थ जास्त म्हणजे खाण्यात राहू द्यायचं, त्याच्यामुळे आपल्याला काय दृष्टीला कुठला प्रॉब्लेम येणार नाही. हं? ठीक ठीक आहे. चला, मुलं आहे ना, माझ्याकडे दाखवतील, मुली मॅडमकडे दाखवतील. तपासल्यानंतर सरळ वर्गात जायचं शांतपणे, गोंधळ घालायचा नाही. आणि ज्यांना थांबा म्हणलो त्यांनीच थांबायचं, बाकी थांबायचे नाही तिथं. मैत्रीण थांबली म्हणून मी थांबलो असं सांगायचं नाही बिलकुल. हां, ठीक आहे. थायरॉइड, गळ्याला सूज वगैरे आहे का कोणाच्या? चेक करा. आतापर्यंत कधी लक्ष दिलं नसेल तुम्ही, आता एकदा बघा, एक मिनिट बघा, सगळेजण बघा. थायरॉइड वगैरे, गळ्याला सूज वगैरे कशामुळे येते रे गळ्याला सूज? कोणतं मीठ खायला पाहिजे? टीव्ही बघता की नाही तुम्ही? हां, मग त्याच्यात ॲडव्हर्टाईज येते ना, कोणतं टाटा साल्ट खायला पाहिजे. टाटा साल्ट नाही रे, आयोडीन, कोणतंही साल्ट राहू द्या, आयोडीन युक्त मीठ असायला पाहिजे. बरोबर आहे का? हां, ठीक आहे. कोण काय गळे सुजत असतील किंवा थायरॉइडचं सूज असेल, चालताना दम लागत असेल, सतत कान फुटत असेल, फिट्सचा प्रॉब्लेम असेल. फिट्स म्हणजे माहिती का तुम्हाला? फिट्स काय म्हणतात फिट्सला? फिट्स, चक्कर येऊन पडणं. हां, फिट्सचा प्रॉब्लेम, फेफरं वगैरे कोणाला काय आहे का? ठीक आहे, काय प्रॉब्लेम असेल तर सांगायचं इथं. मोठे मुलं आहात, तुम्हाला जवळ घेऊन तपासावं असंच काही नाही, तुम्ही बोलू शकता, सांगू शकता. एखादी अंगणवाडीतलं लेकरू असेल तर त्याला जवळ घेऊन तपासावं लागते, त्याला समजत नाही, त्याला सांगता येत नाही, तुम्ही सांगू शकता ना, सगळे मोठे आहात ना, त्याच्यामुळे लपून ठेवायचं नाही. काही प्रॉब्लेम असेल, सगळ्यासमोर सांगता येत नसेल तर वेगळीकडे एकटं पण तुम्हाला तपासतो आम्ही, तसं पण सांगायचं, लाजायचं नाही. काय म्हणायचं, लक्षात यायले का सगळ्यांच्या? ठीक आहे, तपासणी सुरू करूयात का? ठीक आहे.